नमस्कार. गीतांजलीमधील बावीसावी कविता आहे आषाढ. पावसाळ्यात अंधारून आलेल्या आषाढात मांजराच्या पावलांनी स्तब्ध रात्रीसारखा सर्व पहारेकरांचा डोळा चुकवून विरविरतोस तू. आज सकाळ डोळे मिटूनच उगवले. पूर्वेकडच्या वाऱ्यांच्या उंच आवाजातल्या हाका न ऐकताच सतत जिवंत जागृत असलेल्या निळ्या आकाशावर काळा पावसाळी पडदा घट्ट चिकटलाय. रानावनातली गाणी ओसरली आहेत. घराघरांची दारे घट्ट बंद झाली आहेत. या निर्जन रस्त्यावरचा तू एकाकी पांथस्थ आहेस. माझ्या परम मित्रा, प्राणसख्या, माझ्या घराची दारं तुझ्यासाठी सतत सताड उघडी आहेत. एखाद्या स्वप्नासारखा फक्त दारावरून जाऊ नको, आत येच. एखाद्या स्वप्नासारखा फक्त.